बघा, यक्स वर्ग वजा सात एक्स अधिक दहा छेदस्थानी यक्स वर्ग अधिक यक्स वजा सहा भागीला यक्स वर्ग वजा एक्स वजा वीस पुन्हा छेदस्थानी यक्स वर्ग अधिक सात एक्स अधिक बारा बराबर किती. हा वर्ग समीकरणे या घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो. प्रथमतः हे जे वर्ग समीकरण दर्शवलं, या प्रत्येक वर्ग समीकरणाचे इथं अवयव पाडणं कर्मप्राप्त. लक्षात घ्या या काही गोष्टी. प्रथमतः या समीकरणाचे आपण अवयव पाडू, जसं की यक्स वर्ग वजा सात एक्स आणि अधिक दहा. लक्ष द्या, थोडासा वेळ लागेल, परंतु वर्ग समीकरणे हा घटक एखाद्या वेळेस तुमचं बेसिक नसेल झालं क्लिअर होईल. यक्स वर्ग वजा सात एक्स अधिक दहा लेकरांनो, वर्गपदाचा सहगुणक आणि स्थिरपदी लक्षात घ्या. वर्गपदाचा हे वर्गपद आहे आणि ही आहे स्थिरपदी. वर्गपदाचा सहगुणक आणि स्थिरपदी यांचा गुणाकार जेवढा काही येईल त्या आलेल्या गुणाकाराचे असे अवयव पाडायचे असतात की त्या पाडलेल्या अवयवांची बेरीज ही मधल्या पदाच्या सहगुणका एवढी यावी. हे सहगुणक म्हणजे मधलं पद, लक्षात घ्या. मग इथं वर्गपद यक्स वर्ग आहे, याचा सहगुणक किती? अर्थातच एक आहे लेकरांनो. एक गुणिला यक्स वर्ग म्हणजेच यक्स वर्ग. इथं वर्ग पदाचा सहगुणक आहे एक, म्हणजे एक गुणिला दहा जेव्हा कराल तेव्हा दहा एक दहा हा गुणाकार प्राप्त होतो. आता या प्राप्त झालेल्या गुणाकाराचे असे अवयव पाडायचे लेकरांनो. हे दहा आहेत अधिक, ही एक गोष्ट, हे भान इथं असू द्या, हे दहा अधिक आहे. या दहाचे असे अवयव पाडायचे. आता हे दहा असे नाही आले, एक गुणिला दहा यांचा गुणाकार. एखाद्या वेळेस वर्गपदासोबत तीन चार पाच सहा आठ असा कोणताही अंक सहगुणक म्हणून या, या वर्गपदासोबत गुणिला येऊ शकतो. मग हे दहा इथले उचलले, इथं नाही टाकले, हे दहा गुणिला एक, वर्गपदाचा सहगुणक एक गुणिला हे दहा, दहा एक दहा असे ते दहा आले. इथे एखाद्या वेळेस दोन तीन चार असं सुद्धा सहगुणक असू शकतो. मग या दहाचे असे अवयव पाडायचे लेकरांनो की त्या पाडलेल्या अवयवांची बेरीज मधल्या पदाच्या सहगुणका एवढी म्हणजे या सात एवढी यावी. लक्षात घ्या. मग कसे अवयव पाडतात? तर वजा पाच वजा दोन, एक तर वजा वजा अधिक आणि पाच दोन्ही दहा. गोष्ट आटपा लागली, लक्षात आलं तुमच्या? इथं सुद्धा या वजा आणि वजाचा गुणाकार असतो, वजा वजा अधिक आणि पाच दोन्ही दहा. ओके, म्हणजे वजा पाच आणि वजा दोन यांची जर बेरीज केली तर दोन संख्या जेव्हा वजा असतात तेव्हा करायची असते बेरीज, मात्र चिन्ह द्यायचं असते वजाचं. म्हणजे पाच आणि दोन सात आणि चिन्ह वजाचं. पाडलेल्या अवयवांची बेरीज ही मधल्या पदाच्या सहगुणका एवढी येत आहे. थोडासा वेळ लागेल पण लक्ष द्या, आणि ज्या कोणाला येत असेल त्यांना स्किप करा, लक्ष द्यायला. म्हणजे आता याची मांडणी कशी करायची सर? तर बघा, यक्स वर्ग वजा पाच यक्स वजा दोन यक्स आणि अधिक दहा अशी मांडणी करायची. हे जे पद आहे मधलं ते वजा पाच यक्स आणि वजा दोन यक्स अशा स्वरूपात मांडा. वजा पाच यक्स वजा दोन यक्स म्हणजेच वजा सात यक्स असा त्याचा अर्थ आहे. तुमच्या लक्षात गणित येत आहे, पावलं पुढं. आता इथं दोन समीकरणं तयार होतात, हे एक आणि हे एक. इथं कॉमन यक्स निघते, कंसामध्ये यक्स वजा पाच, अर्थ तोच आहे, यक्स गुणिला यक्स यक्स वर्ग वजा चिन्ह यक्स गुणिला पाच पाच यक्स. ओके, आता इथं वजा दोन कॉमन निघतात, कंसामध्ये यक्स वजा पाच, अर्थ तोच आहे, वजा दोन गुणिला यक्स वजा दोन यक्स, वजा गुणिला वजा अधिक आणि दोन गुणिला पाच दहा. ओके, मग आता पहिल्या कंसामध्ये यक्स वजा पाच आणि दुसऱ्या कंसामध्ये बाहेर असलेले पद घ्या, अर्थ तोच आहे. इथं यक्स सोबत हा कंस गुणिला आहे, इथं वजा दोन सोबत हा कंस गुणिला आहे, म्हणून हा कंस हा कंस इथं सुद्धा आहे इथं सुद्धा आहे, म्हणून याला आपण याला आम्ही कॉमन घेतलं आणि हे कंसाबाहेरचे पद एका कंसामध्ये घेतलं. अर्थ तोच आहे. हा जसं की बघा, यक्स सोबत हा कंस गुणिला, इथं वजा दोन सोबत हाच कंस इथं गुणिला, मग या कंसासोबत हे कंसाबाहेरचे पद गुणिला, म्हणजे अर्थ तोच, लक्षात आलं तुमच्या. म्हणजे या पदावलीचे हे अवयव. एक गोष्ट क्लिअर झाली सर. आता दुसरी गोष्ट इथं बसत असेल किंवा आपण इकडं मांडणी करू, दुसऱ्या पदाची इथंच मांडणी करू. हे दुसरं वर्ग समीकरण यक्स वर्ग वजा एक्स वजा वीस. आता बघा तुमच्या लक्षात आली गोष्ट, म्हणजे आता इथं सुद्धा वर्गपदाचा सहगुणक एक, एक गुणिला वीस म्हणजे काय वीस, लक्षात घ्या. मात्र कसे वीस तर वजा वीस. या वीसचे असे अवयव पाडा की पाडलेल्या अवयवांची बेरीज ही मधल्या पदाच्या सहगुणका एवढी यावी. म्हणजे लक्षात घ्या, वजा पाच आणि अधिक चार, एक तर वजा गुणिला अधिक वजा आणि पाच चौक वीस, गोष्ट खलास. आणि वजा पाच अधिक चार यांची गोळाबेरीज वजा एक येते. म्हणजे जेव्हा एक संख्या वजा एक संख्या अधिक असते तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर चिन्ह द्यायचं असते. हे वजा एक जे येणार उत्तर म्हणजेच हे वजा एक्स. हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, एक्स वर्ग वजा पाच एक्स अधिक चार एक्स समोर वजा वजा वीस, म्हणजे वजा पाच एक्स आणि अधिक चार एक्स यांची गोळाबेरीज करा, त्याचं उत्तर प्राप्त होते लेकरांना केवळ एक्स. लक्षात आलं सर? आता इथं सुद्धा दोन समीकरण तयार झाले. म्हणजे इथं कॉमन एक्स सर कंसामध्ये एक्स वजा पाच, लक्षात आलं का तुमच्या? अर्थ तोच, एक्स गुणिला एक्स, एक्स वर्ग वजा चिन्ह एक्स गुणिला पाच, पाच एक्स. आता इथं अधिक चार कंसा बाहेर कॉमन घ्या, एक्स वजा पाच, अर्थ तोच, अधिक चार गुणिला एक्स म्हणजे अधिक चार एक्स, अधिक वजा वजा आणि चार पंचवीस. म्हणजे या पदावलीचे सुद्धा अवयव कसे पडतात कंसामध्ये, हे पद हे पद संयुक्तिक घ्या आणि कंसाबाहेर असलेले पद दुसऱ्या कंसात टाका. हे या दुसऱ्या वर्ग समीकरणाचे अवयव. पाडलेल्या अवयवासमोर थोडस इथं मी हॅश करतो थोडं, लक्षात घ्या, म्हणजे आपल्याला पुढं ओळखायला सोपं म्हणून. आता बघा, हे तिसरं वर्ग समीकरण, यक्स वर्ग अधिक यक्स वजा सहा, कुटाणा तोच, एक गुणिला सहा सहा, मात्र हे सहा तसे नसून वजा आहे. याचे अवयव पाडायचे, कसे पाडायचे की पाडलेल्या अवयवांची बेरीज मधल्या पदाच्या इथल्यासारखा कार्यक्रम. ओके, मग आता कसे पाडता तर अधिक इथं तीन घ्या आणि इथं वजा दोन घ्या, म्हणजे अधिक वजा वजा आणि तीन दोन्ही सहा, हा गुणाकार वजा सहा येत आहे, लक्षात घ्या. आता अधिक तीन वजा दोन यांची गोळाबेरीज काय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा आणि उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह द्या. म्हणजे तीन मधून दोन गेले, एक राहतो, मात्र अधिक एक राहतो. हा एक आणि अधिक यक्स मूल्य सेम आहे, मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. याची मांडणी या अवयवाप्रमाणे करायची या वर्ग समीकरणाची, म्हणजे यक्स वर्ग अधिक तीन यक्स वजा दोन यक्स वजा सहा, लक्षात घ्या, अधिक तीन यक्स वजा दोन यक्स, एक संख्या अधिक एक संख्या वजा.
मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह द्या. तीन एक्स मधून दोन एक्स गेले, राहिले एक एक्स. आता उत्तरासमोर चिन्ह कोणतं? अधिक, म्हणजे अधिक एक्स. ओके, गोष्ट लक्षात आली सर. इथं हे समीकरण बनलं, हे समीकरण बनलं. या समीकरणामध्ये कॉमन एक्स कंसामध्ये एक्स अधिक तीन, या बघा अर्थ तोच, एक्स गुणिला एक्स एक्स वर्ग अधिक चिन्ह एक्स गुणिला तीन तीन एक्स. आता इथं कंसाबाहेर वजा दोन लेकरांनो, कंसामध्ये काय तर एक्स अधिक तीन. ओके, वजा दोन गुणिला एक्स वजा दोन एक्स वजा गुणिला अधिक वजा आणि बेतिरी सहा. गोष्ट लक्षात आली सर. आता इथं कॉमन इथं कॉमन हा कंस आहे, याला एकट्या स्वरूपात मांडा. त्याच्यासोबत एक्स आणि वजा दोन गुणिला आहेत, या कंसासोबत या कंसासोबत म्हणजेच या कंसासोबत हे गुणिला असलेले एक्स वजा दोन दुसऱ्या कंसात घ्या, अर्थ तोच. ओके, म्हणजे इथं तिसऱ्या वर्ग समीकरणाचे सुद्धा लेकरांनो अवयव पडले, लक्षात घ्या. आता समीकरण राहिलेलं शेवटचं कोणतं सर? एक्स वर्ग अधिक सात एक्स अधिक काय हो बारा. इथं सुद्धा तेच एक वर्गपदाचा सहगुणक गुणिला बारा, बारा एक बारा. हे बारा नुसते बारा नसून अधिक बारा आहेत. या बाराचे अवयव असे पाडा की मधल्या पदाच्या सहगुणका एवढे, म्हणजे चार त्रि बारा होतात सर. हे पद सुद्धा अधिक, हे पद सुद्धा अधिक, चार त्रि बारा अधिक अधिक अधिक. ओके, आणि चार आणि तीन सात यांची बेरीज सुद्धा मधल्या पदा एवढी. मांडणी करायची कशी या वर्ग समीकरणाची, तर एक्स वर्ग अधिक चार एक्स अधिक तीन एक्स आणि हे अधिक स्थिरपदी समोर. हे एक समीकरण, हे एक समीकरण. इथं कॉमन एक्स कंसामध्ये एक्स अधिक चार, एक्स गुणिला एक्स एक्स वर्ग अधिक चिन्ह एक्स गुणिला चार चार एक्स, इथं अधिक तीन कंसाबाहेर कंसात एक्स अधिक चार, अर्थ तोच अधिक तीन गुणिला एक्स अधिक तीन एक्स अधिक चिन्ह अधिक गुणि अधिक गुणिला अधिक अधिक आणि तीन चूक बारा. ओके, आता कंसातील हे संयुक्तिक पद एका कंसात घ्या, दुसऱ्या कंसामध्ये कंसाबाहेर असलेले पद. ओके, म्हणजे चौथ्या वर्ग समीकरणाचे हे अवयव अशा पद्धतीचा हा वेळ जातो, लक्षात घ्या. एखाद्या वेळेस तुमच्याकडे या वर्ग समीकरणासाठी एखादी शॉर्ट ट्रिक असेल तर मला सुद्धा सांगा, लक्षात घ्या. मग आता काय म्हणते, आता इथं या वर्ग समीकरणाचे पडलेले अवयव हे आहेत, मग इथं मांडा कोणते येतो, यक्स वजा पाच, दुसऱ्या कंसामध्ये यक्स वजा दोन. आता या वर्ग समीकरणाचे पाडलेले अवयव कोणते आहेत लक्षात घ्या. वाटल्यास इथं भागीला लिहा, आपण नंतर मला वाटते हे घेतलं, मग हे एक्स वर्ग वजा एक्स वजा वीस याचे अवयव आहेत एक्स वजा पाच एक्स अधिक चार, एक्स वजा पाच एक्स अधिक चार मांडले सर.
वाघ सरनं मांडले. आता हे तिसरं वर्ग समीकरण आम्ही इथं मांडलं. याचे अवयव एक्स अधिक तीन एक्स वजा दोन हे इथं मांडा याच्या ठिकाणी असे एक्स अधिक तीन एक्स वजा दोन. पुढं हे वर्ग समीकरण कोणतं आहे? एक्स वर्ग सात एक्स अधिक बारा. याचे अवयव हे आहेत एक्स अधिक चार एक्स अधिक तीन एक्स अधिक तीन. ओके, आता हे भागीला चिन्ह आहे लक्षात घ्या. ही वर्ग समीकरण इथं मांडून घ्या पहिल्यांदा अशीच्या अशी एक्स वजा पाच एक्स वजा दोन छेदस्थानी एक्स अधिक तीन एक्स वजा दोन. हे चिन्ह जेव्हा तुम्ही गुणाकारामध्ये रूपांतरित करता तेव्हा समोरील क्रिया गुणाकार व्यस्त रूपात मांडाव्या लागतात. म्हणून हा छेदस्थानी असलेले हे पद अंशस्थानी, अंशस्थानी असलेले हे पद छेदस्थानी जातात. अशा काही गोष्टी पक्क्या पाठ करा. हे करता करता तुम्हाला सगळं जमेलच. आता हे मांडले आम्ही अंशस्थानी, अंशस्थानचे पद आता छेदस्थानी एक्स वजा पाच एक्स अधिक चार. आता काटाकाटी करा. हे काटाकाटी करायसाठी इथं भागाकाराचं चिन्ह गुणाकारामध्ये परावर्तित केलं. भागाकाराचं चिन्ह जेव्हा तुम्ही गुणाकारामध्ये परावर्तित करता तेव्हा समोरील क्रिया गुणाकार व्यस्त रूपात मांडाव्या लागतात, लक्षात घ्या. मग आता काय काय कटते बघा. इथं एक्स वजा पाच कटले, एक्स वजा पाच कटले सर, एक्स अधिक चार कटले, एक्स अधिक चार कटले सर, एक्स अधिक तीन इथं येतं, इथं एक्स अधिक तीन कटले सर, एक्स वजा दोन कटले, एक्स वजा दोन कटले. सगळी काटाकाटी झाली. उरलं काय? फक्त एक उरला सर. म्हणजे हे काय आहे आमच्या प्रश्नाचं उत्तर आहे लेकरांनो. ओके, असे काही एखाद्या वेळेस वेळ घेणारे प्रश्न लेकरांनो, मला वेळ असतो असं नाही म्हणायचं, पण थोडंसं अगोदर पाठवा. उद्या या प्रश्नाचं काम आहे किंवा चार दिवसानं काम आहे तर तो प्रश्न मला चार दिवसा अगोदरच पाठवा, म्हणजे तुमची तातडीची सेवा माझ्या हातून घडेल. ऐनवेळी सर याच्यावर व्हिडिओ बनवा, लगेच बनवा, कामं असतात थोडेसे. असं म्हणत नाही मी काय मुख्यमंत्री नाही, कलेक्टर नाही, सीओ, युओ, बीओ, तहसीलदार, नायब तहसीलदार वगैरे काही नाही. मला काही देवानं पास केलं नाही, गेलो तिथपर्यंत पण नाही जमलं, असू द्या. म्हणून ही तुमची तुर्तास सेवा. तुम्हाला चार दिवसांनी या गणिताचं काम आहे, तो प्रश्न मला आजच पाठवा. लक्षात आलं? Prevention is better than cure, लक्षात घ्या. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर काय? एक. ओके, वर्ग समीकरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.